दिनांक 4 ऑगस्ट रोजी रामकुंड येथे कालसर्पयोग पूजेसाठी आलेला तरुण वाहून गेल्याची घटना घडली होती. त्यानंतर प्रशासनाने युद्ध पातळीवर त्याचा शोध घेण्यासाठी अनेक परिश्रम घेतली, परंतु गंगापूर धरणातून सोडलेल्या पाण्याचा विसर्ग प्रचंड प्रमाणात असल्याने तो मिळून आला नाही. आज दिनांक 6 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास त्याचा मृतदेह मांड सांगवी येथील लोखंडी रेल्वे पुलानजीक गोदावरी नदीच्या पाण्यामध्ये तरंगताना मासेमारी करणाऱ्यांना आढळून आला. स्थानिक नागरिक व शेतकरी अरुण खरात, भालचंद्र गोडसे, रघुनाथ गोडसे, समाधान पेखळे, नारखेडे बाबा यांनी तात्काळ अडगाव पोलीस ठाण्याला माहिती दिली. त्यानंतर अग्निशामक व आपत्कालीन विभागाचे कर्मचारी सागर गिरजे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह बाहेर काढण्यात आला. यज्ञेश पवार वय 29 राहणार ओझर असं पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव असून जळगाव येथे महावितरण कंपनीत इंजिनियर या पदावर काम करत होता. तो त्याची आई व नातेवाईकांसोबत रामकुंड येथे कालसर्पयोग पूजा करण्यासाठी आला होता. आंघोळ करून कपडे घालताना त्याचा अचानक तोल गेल्याने तो पाण्यात बुडाला होता. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने त्याला बाहेर येता आलं नाही. या घटनेने शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.